नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण या ठिकाणी आपलं जे काही इंडियन मार्केट आहे त्यानं बॉटम बनवलं आहे का, मार्केट इथून रिकवर होऊ शकतं की अजून मार्केट डाऊन येऊ शकतं, याच्याबद्दल आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की आपण स्क्रीनवर जातोय. या ठिकाणी निफ्टीचा जर विचार केला तर निफ्टी आपल्याला मागच्या जो काही ऑल टाईम हाय आहे त्या ऑल टाईम हाय हायपासनं जवळजवळ तेरा टक्के या ठिकाणी आपल्याला करेक्शन म्हणजे डाऊनला आलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर आता मार्केट इथं थांबू शकतं का की याच्यापेक्षा सुद्धा अजून खाली पडू शकतं, याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहे. याच्यासोबत जर अजून आपण या ठिकाणी विचार केला तर पी एस यू सेक्टर किंवा इतर सेक्टरचे जे काही स्टॉक आहेत त्या स्टॉकमध्ये आपल्याला जवळजवळ पंचेचाळीस टक्क्यापर्यंत या ठिकाणी करेक्शन पाहायला मिळत आहे. म्हणजे जे मागच्या चार महिन्यापूर्वी पाच महिन्यापूर्वी ज्या स्टॉकनं या ठिकाणी जो हाय मारला होता ऑल टाईमचा, त्याच्यापासून आतापर्यंत तो स्टॉक किंवा त्या स्टॉकने जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस टक्क्याचं करेक्शन या ठिकाणी पाहायला मिळतं. मग एवढं करेक्शन झाल्यानंतर अजून मार्केट पडू शकतं का, पन्नास टक्के साठ टक्के स्टॉक जाऊ शकतात का, किंवा आता जी निफ्टी आपल्याला पाहायला मिळते ही निफ्टी जी आहे ती अजून खाली किती येऊ शकते याच्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तर निफ्टी आपल्याला जवळजवळ तेरा टक्के करेक्शन केलेलं आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे जो काय आपल्याला या ठिकाणी सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये जो निफ्टीनं हाय मारला होता तेव्हापासून आतापर्यंत तेरा टक्के आणि स्टॉकने जवळजवळ चाळीस ते पंचेचाळीस टक्के आपल्याला डाऊनफॉल दिलेला आपल्याला पाहायला मिळतोय. आता बऱ्याच लोकांचं असं मत आहे की मार्केट इथून अजून डाऊन जाऊ शकतं. तर या ज्या पद्धतीचा चार्ट या ठिकाणी पाहायला मिळतोय म्हणजे वीकली टाइम फ्रेमचा जर चार्ट पाहायला मिळत असेल तर या ठिकाणी ज्या पद्धतीनं हा चार्ट बनतोय त्याच्यानुसार मार्केटमध्ये अजून थोडंसं करेक्शन होणं अपेक्षित आहे. थोडंसं म्हणजे असं काही नाही आहे की मार्केट या ठिकाणी आपल्याला अठरा हजार एकोणीस हजारापर्यंत निफ्टी येताना पाहायला मिळू शकते, असं होणं शक्य नाही आहे. कारण जर तसं झालं तर मार्केट जवळजवळ या ठिकाणी तीस टक्के डाऊनफॉलमध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतं आणि सध्या तरी कुठलीही न्यूज किंवा कुठलंही कारण नाही आहे की मार्केट एवढं पडू शकतं. त्याच्यामुळं मार्केट अजून थोडंसं खाली येऊ शकतं. म्हणजे काय होऊ शकतं तर मार्केटला खूप झालं बावीस हजार रुपये याचा या ठिकाणी बॉटम आहे, म्हणजे सहाशे ते सातशे पॉईंट या ठिकाणी अजून मार्केट यायला हरकत नाही आहे. म्हणजे ही एक चांगली म्हणजे असू शकते, कारण मार्केटमध्ये बऱ्यापैकी या मागच्या दोन वर्षामध्ये जी काही अपट्रेंड जो आपल्याला पाहायला मिळतोय त्याचं हे थोडंसं करेक्शन आपल्याला पाहायला मिळतं आणि या करेक्शनपासून या ठिकाणी मार्केट साईडवेज सुद्धा या ठिकाणी राहू शकतं आणि त्याच्यानंतर मार्केट पुन्हा एक ऑल टाईम हाय सुद्धा मारू शकतं. कारण मार्केटला सध्या कुठलंही निगेटिव्ह जाण्यासाठी कुठलंही कारण आपल्याला पाहायला मिळत नाहीये, लक्षात. त्याच्यामुळे मार्केट या पॉईंटला येऊन जर करेक्शन करत असेल तर मार्केट हा जो काही सव्वीस हजाराचा जो यापूर्वीचा हाय आपल्याला पाहायला मिळतो याच्यावरती सुद्धा मार्केट आपल्याला जाताना पुढच्या काही काळामध्ये पाहायला मिळू शकतं. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की मार्केट आहे, मार्केटमध्ये करेक्शन आहे, या गोष्टी सर्व होत असतात. फक्त आपण त्या पद्धतीने त्याच्याकडे बघितलं पाहिजे. मार्केटला कुठल्याही गोष्टीसाठी मार्केट जर पडणार असेल तर एक छोटंसं कारण लागतं आणि तेवढं निमित्त होतं आणि मार्केट डाऊनफॉलमध्ये येत असतं. त्याच्यामुळं मार्केट हे करेक्शन वर अपट्रेंड, करेक्शन अपट्रेंड या पद्धतीने चालत असतं. त्याच्यामुळं कुठलंही आपले जर पोर्ट तुमचा जर पोर्टफोलिओ जर लॉंग टर्मचा असेल तर तुम्हाला कुठलीही भिण्याची या ठिकाणी आवश्यकता नाही आहे. तुम्ही अजून मार्केट किंवा ही चांगली एक संधी असू शकते की तुम्हाला एक तुमच्या एकूण फंडाच्या पंचवीस ते वीस टक्क्यापर्यंत अजून तुम्ही याच्यामध्ये गुंतवणूक करू शकता. लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही जर तुमचा पोर्टफोलिओ सध्याचा पोर्टफोलिओ जर पाच लाख रुपयाचा असेल तर तुम्हाला अजून एक लाख रुपयाची गुंतवणूक सध्याच्या सिच्युएशनला करायला हरकत नाही, आणि जर तो तुमचा लॉंग टर्मचा पोर्टफोलिओ असेल. आता सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपण या ठिकाणी आत्ताच्या सिच्युएशनला या ठिकाणी काही स्विंगसाठी स्टॉक बाय करू शकतो का? तर सध्या तर त्या पद्धतीनं आता पाहायला मिळत नाही की तुम्ही स्विंग ट्रेडिंग जर करत असाल तर अजून त्याच्यामध्ये ट्रॅप होऊ शकता. तर स्विंग ट्रेडिंगसाठी कशा पद्धतीनं स्टॉक आणि कोणती वेळ असू शकते याच्याबद्दल हा व्हिडिओ झाल्यानंतर तुम्हाला नवीन व्हिडिओ पाहायला मिळेल की स्विंग ट्रेडिंगसाठी किंवा तुम्हाला पुढच्या दोन तीन चार पाच महिन्यासाठी काही स्टॉक बाय करायचे असतील तर आपण कोणत्या गोष्टीचा विचार करून ते स्टॉक बाय केले पाहिजे याच्याबद्दल आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, पुढे दिलेले बेल आयकॉन प्रेस करा. जय हिंद, जय भारत.